नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सकाळी सकाळी सहा वाजलेले आहेत आणि शेतामध्ये सोयाबीनचं हालर करण्यासाठी हालर आलेला आहे.
हे आहे वेदांत. वेदांत पोते धरायसाठी आलेला आहे. हे आतरण टाकलेलं आहे पूर्ण आम्ही पोते भरण्यासाठी. चार पाच माणसं आहेत टाकण्यासाठी. बरेच पोते भरलेत पहा, अर्धे पोते भरलेले आहेत, अजून अर्धा ढग शिल्लक आहे.
तर मित्रांनो, आता पोते शिवणं झालेले आहेत, काही बांधलेले आहेत बुचड्या. तर आता ट्रॅक्टर आलेला आहे, ट्रॅक्टरमध्ये टाकून निघ गेला. आता डायरेक्ट मार्केटला घेऊन जायचं आहे सोयाबीन. ट्रॅक्टर आलेला आहे, ट्रॅक्टर आलेला आहे पहा, काठाला उभा आहे, तिथं पाणी पियाले तर ड्रायव्हर.
आता मार्केटला आम्ही आमचा माल घेऊन ट्रॉली आणलेली आहे. इथं बरीच गर्दी आहे. सोयाबीनचं वजन झालेलं आहे आमचं आणि आता आम्ही पैसे मोजून घेत आहोत. हे आहेत सावकार, पैसे दिलेले आहेत आणि भाऊ पैसे मोजून घेत आहे. तर मित्रांनो, आता आम्ही आमच्या गावाकडे जाण्यासाठी वापस निघालेलो आहोत. भाऊ गाडी चालवत आहे आणि मी पोते रिकामे घेऊन पाठीमागं बसलो.
तर मित्रांनो, मी आता घराकडे आलो सोयाबीन देऊन. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद करतो. जय जवान, जय किसान.